लाडकी बहीण योजना आत्ता सध्या बघा नवव्या हप्त्याचं म्हणजेच मार्चच्या महिन्याचं वितरण सुरू आहे. परत सांगतो आहे, मार्चच्या महिन्याचं वितरण सुरू आहे. किमान आजच्या तरी दिवस वितरण सुरू राहील, पुढे किती दिवस राहील आता ते स्वतः आदितीताई तटकरे या ट्विटमध्ये माध्यमा ट्विटच्या माध्यमातून आपल्याला माहिती देतील. परंतु आज आज वितरण चालू आहे हे तुम्हाला खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. त्यामुळे तुम्हाला जर समजा इन केस कोणत्याही कंडिशनमध्ये समजा पैसे आले नसतील मार्च महिन्याचे म्हणजेच नवव्या हप्त्याचे आपले, तर तुम्हाला ते पैसे आज येतील. कारण की आतापर्यंत सरकारचं जे आहे एक टार्गेट, एक उद्देश होता की होळीच्या सणानिमित्त तुमच्या खात्यावर दोन्ही पैशाचे दोन्ही महिन्याचे जे काही पैसे आहेत म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिने महिन्याचे पैसे तुमच्या खात्यावर जमा करणं हे सरकारचा एक उद्देश होता. आणि त्या दृष्टिकोनातून आज ज्या ज्या लाडक्या बहिणींना आज आत्तापर्यंत पण पैसे मिळाले नसतील तर त्यांना पैसे मिळणं सुरू आहे. आणि हेही लक्षात ठेवा, फक्त तुमच्या मोबाईलमध्ये एस एम एस कधी येतो याची वाट पाहू नका. कधी कधी तुमच्या मोबाईलवर एस एम एस न येता डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असतात आणि असं बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या बाबतीत घडतं हे पहिल्यांदाच सांगायलो आहे. त्यामुळे तुम्ही फक्त वाट पाहत बसू नका की मला नाही आले मला नाही आले, कदाचित तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा पण झाले असतील, हे तुम्हाला मी पहिल्यांदा सांगायलो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. त्यानंतर बघा, तुम्हाला जे आहे मार्चचा नववा हप्ता मिळाला आहे का? जर मिळाला असेल तर होय सांगायचं आहे, आणि जर नसेल मिळाला तर नाही मिळाला. सोबत जर ज्यांना ज्यांना मिळाला नाही त्यांनी सांगायचं की मा तुमचा फॉर्म कधी मंजूर झाला होता आणि डी बी टी कधी केली होती. आणि जर समजा तुम्हाला या वेळेचा म्हणजे फक्त मार्च आणि फेब्रुवारीचाच जर हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही तुमच्या नावामध्ये किंवा बँक अकाउंटच्या डिटेलमध्ये काही बदल केला आहे का हेही मला जरूर त्याच कमेंट्समध्ये सांगा. म्हणजे म्हणजे तुम्ही कुठल्या प्रकारची बँकची वगैरे माहिती तिथं भरायची नाही, फक्त सांगायचं की बँक अकाउंटमध्ये मी नावामध्ये चेंज केला वगैरे वगैरे अशा पद्धतीने. ठीक आहे, सर्वांना समजलं असेल मला काय म्हणायचं आहे. तर म्हणजे मार्चच्या हप्त्याचं वितरण जे आहे आज चालू आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज तुम्हाला बघा आज काय आहे सर्वांना माहिती आहे, हॅपी होळी म्हणण्याचा आजचा दिवस आहे, कारण आज धुलिवंदन आहे. आज चौदा मार्च शुक्रवार दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आज होळी आहे. त्यामुळे सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. लक्षात ठेवा, जे बी काही आपले निगेटिव्ह विचार असतात त्याला त्यागा आणि पुढे फ्युचरमध्ये चांगले पॉझिटिव्ह विचार जे आहे आणण्याचा प्रयत्न करा. असो, आता मुख्य मुद्द्याकडे आपण येऊयात. बघा, आज जे आहे मार्चच्या नवव्या हप्त्याचे वितरण सुरू आहे का? तर उत्तर आहे होय. परत तुमच्या मनामध्ये शंका नका आणू, मी परत सांगायलो आहे, हमेशा सांगतो आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खात्रीलायक अपडेट तुमच्यापर्यंत येते की वितरण चालू आहे का नाही. उगाच तुम्हाला कुठल्याही प्रकारचा डाऊट घ्यायची गरज पडत नाही. आजही वितरण चालू आहे.
त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. काल जर समजा तुम्हाला आले नसतील, समजा इन केस कालच्या काल तेरा तारखेला आले नसतील किंवा बारा तारखेला आले नसतील तर तुम्हाला जे आहे लक्षात ठेवा, आज वितरण जे आहे म्हणजे चौदा तारखेला आज होळीनिमित्त तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. त्यानंतर मार्च महिन्यामध्ये किती पैसे मिळत आहेत हा प्रश्न बऱ्याचशा लोकांचा एक फेवरेट प्रश्न आहे. काय मार्च महिन्यामध्ये किती लोकांना पैसे मिळत आहेत? तर मार्च महिना किंवा फेब्रुवारीचा दोन्ही महिन्यामध्ये पंधराशे पंधराशे रुपयाचंच वितरण होत आहे. एकवीसशे रुपये सध्या जे आहे मिळणार नाहीत. इव्हन या वर्षामध्ये पण मिळतील म्हणून त्यावर पण जे लक्षात ठेवा शक्यता खूप कमी आहे. म्हणजे पुढे इनकेस मिळेल पण या आर्थिक वर्षामध्ये मिळेल याबद्दल खूप कमी शक्यता आहे. त्याबद्दल मी तुम्हाला स्वतंत्र बोलेलच, पण जे आहे ते उत्तर तर तुम्हाला अगोदर क्लिअर केलं आहे. परंतु मग मार्च महिन्यामध्ये तुम्हाला पंधराशे रुपये मिळत आहेत प्रति महिना पंधराशे रुपये. फेब्रुवारीमध्ये पण असंच झालं, पंधराशे रुपये मिळाले. पण कोणाला असं एकत्रित मेसेज आला आहे का पण तीन हजार रुपये मिळाल्याचा? तर शक्यतो नाही आलेले. तर वेगवेगळे दोन मेसेज आलेले आहेत, पंधराशे रुपयाचा त्यावेळेस आणि पंधराशे रुपयाचा यावेळेस. पण मग मागचे मै मागचे पैसे कधी मिळणार याबद्दल जे आहे लक्षात ठेवा, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अजून पण मागचे पैसे येणं बाकी आहेत ऑक्टोबरच्या लाडक्या बहिणींना, तर त्यांना वेळेवर जे आहे त्यांचे पैसे परत जे आहे लवकरात लवकर सरकारने द्यावे ही विनंती. कारण की बऱ्याचशा यापूर्वी दिलेले होते तर काही लाडक्या बहिणींचे राहिले तर त्यांना आता आपण वाट पाहलो, आपल्याला वाटलं की फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये आले मग मार्च हप्त्यामध्ये येतील, तर मार्चमध्ये पण आलेले नाही, तर त्यांना लवकरात लवकर जे आहे त्यांच्या खात्यावर पैसे मिळावेत. आणि आपल्या एकमेव चॅनलवर या पद्धतीने आवाज उठवला जातो हे तुम्हाला माहिती आहे. काल त्यासाठी स्वतंत्र व्हिडिओ मी टाकला होता, हेही तुम्ही पाहिला असेल. पुढे जाऊयात बघा की काही असे प्रश्न आहेत म्हणजे त्याला आपण म्हणूयात त्याचे उत्तरच तुम्हाला कुठे भेटणार नाहीत. जसं की तुम्हाला सांगतो बघा, म्हणजे तुमच्या मनामधला जो काही डाऊट आहे ना तो क्लिअर होईल. आता बघा एक थोडंसं तुम्हाला इथे क्लॅरिटी येईल. यांनी काय प्रश्न काय विचारलेला आहे हे बघा. प्रश्न विचारलेला आहे की जुबेर शेख यांनी विचारलेला प्रश्न आहे की ऑक्टोबरचा फॉर्म आहे रिजेक्ट झाला आहे, रिसबमिट कसा करायचा? फॉर्म कधीचा आहे? ऑक्टोबरचा, पण फॉर्म झाला रिजेक्ट. आता त्यांना काय करायचं आहे? रिसबमिट करायचं. कारण रिसबमिटसाठी जर तुम्हाला फॉर्म रिसबमिट करायचा वेळ आली किंवा तसा प्रसंग उद्भवला तर तुम्हाला रिसबमिट करा असा मेसेज तुमच्या मोबाईलमध्ये येतो. परंतु त्या संदर्भात तो एक्झॅक्टली कुठे रिसबमिट करायचा? समजा उदाहरणासाठी ऑक्टोबरचा फॉर्म आहे आणि तुम्ही तो अंगणवाडी सेविकेकडनं भरला असेल तर मग कुठे जाऊन से तुम्ही हे करायचं आहे म्हणजे रिसबमिट करायचं आहे. तर खरं तर हे अंगणवाडी ताईकडे या प्रकारची रिसबमिट करण्याची प्रोसेस लवकरात लवकर सुरू व्हायला पाहिजे. म्हणजे नारी शक्ती ॲपवाल्यांना पण स्टेटस पाहत आणि बरेचसे लोक आज पण ते त्यामुळे त्यांना खूप अडचणी येत आहेत. पण आता मुख्य मुद्द्याकडे आपण येऊयात की ऑक्टोबरचा फॉर्म होता तर त्यांना हा फॉर्म रिसबमिट कसा करायचा मग? तर बघा ऑक्टोबरचे दोन पद्धतीने फॉर्म भरले गेले, कोणी सांगणार नाही, याच चॅनलवरती माहिती मिळेल. नंबर एक नंबर एक बघा, ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अंगणवाडी ताईकडनं भरलेला आहे, असे पण काही ऑक्टोबरचे लाभार्थी आहेत. काही लाभार्थ्यांनी नेट कॅफेहून पण ऑक्टोबरचे फॉर्म भरलेले आहेत. जर समजा तुम्ही नेट कॅफेहून भरला असेल तर तुम्हाला तुमच्या लाडकी बहीण पोर्टलच्याद्वारेच भरला असेल तर तिथे जाऊन तुम्ही त्या फॉर्मला रिसबमिट करू शकता, बरोबर. तुमच्या फॉर्मच्या स्टेटसमध्ये गेल्याच्यानंतर तिथे रिसबमिट नावाचा ऑप्शन येतो. पण पण लक्षात ठेवा, जर तुम्ही अंगणवाडी ताईकडनं केला असेल आणि आता तुम्ही कुठल्या प्रकारच्या पोर्टलवरून भरला नसेल तर मग अशा वेळेस जे आहे महिला बालकल्याण जे काही अधिकारी आहेत, म्हणजे ते विभाग त्यांचं जे काही कार्यालय आहे तिथे जाऊन अर्ज करा, ते तुम्हाला संबंधित ज्या गोष्टीसाठी गाईड करतील. किंवा दुसरा तुमच्याकडे रस्ता तरी नाही सध्या तरी, हे लक्षात ठेवा. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी मिळतात ज्या जेणेकरून तुम्हाला कोणताही डाऊट असेल तर एकमेव चॅनल आहे जिथे तुमचे प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतात, हे तुम्हाला माहीत आहे. त्यानंतर बघा विनोद यांनी काय विचारलेलं आहे बघा, ऑक्टोबरला फॉर्म भरला होता, जानेवारीला अप्रूव्ह झालेला आहे. बघा कधी भरला फॉर्म, ऑक्टोबरला फॉर्म भरला आहे, जानेवारीला अप्रूव्ह झालेला आहे. खूप महत्त्वाचे या व्हिडिओमध्ये प्रश्न आहेत, इतके महत्त्वाचे की त्याचे उत्तर कुठे भेटणार नाहीत तुम्हाला आपल्या चॅनलशिवाय. बघा ऑक्टोबरला फॉर्म भरला होता, जानेवारीला अप्रूव्ह झालेला आहे, पण पैसे फक्त फेब्रुवारी आणि मार्चचेच आलेले आहेत. असा प्रसंग बऱ्याचशा लोकांच्या बाबतीत घडलेला आहे. एकमेव दोन वितरणाचे टप्पे झालेत, मार्च आणि एप्रिल. बऱ्याचशा लोकांना मागचे पैसे आले नाही यावेळेस, पण यापूर्वी यायचे, पण यावेळेस आलेले नाहीत. आता बघा ऑक्टोबरला फॉर्म भरलेला आहे, खरं तर त्यांचा फॉर्म त्यांचा ऑक्टोबरचा असेल, मग ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत त्यांचा मंजूर व्हायला पाहिजे होता, पण झाला नाही. डिसेंबरपासून खरं तर त्यांना वितरण घ्यायला सुरुवात व्हायला पाहिजे, पण ते पण झालं नाही, तेही त्यांना मिळालं नाही. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्यांचा फॉर्म झालेला आहे जानेवारीमध्ये मंजूर, बरोबर, जानेवारीमध्ये झालेला आहे, अप्रूव्ड झालेला आहे. अप्रूव्ड म्हणजे मंजूर झालेला आहे. आता व्यवस्थित समजून घ्या, मंजूर झाला जानेवारीमध्ये पण पैसे मिळाले फेब्रुवारीमध्ये. आता लक्षात ठेवा, सरकारने असं धोरण लागू केलं आहे का यावर स्पष्टीकरण येणं बाकी आहे की ज्या महिन्यामध्ये फॉर्म मंजूर होतो त्याच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला जे आहे वितरण मिळायला सुरुवात होते. अशा प्रकारचं धोरण पण आता मागच्या काही आपण न्यूज माध्यमांमध्ये पण पाहिलं होतं, दबक्या आवाजामध्ये ती चर्चा चालू होती, पण त्यावर ऑथेंटिक जे आहे स्पष्टीकरण आलेलं नाही. त्यामुळे जानेवारीमध्ये फॉर्म मंजूर झाला आणि फेब्रुवारीपासून मिळायला सुरुवात झाली, मग मागचे पैसे मागचे पैसे नाही. तर असं बऱ्याचशा ऑक्टोबरच्या लाभार्थ्यांच्या संदर्भात घडलेलं आहे. तर लक्षात ठेवा, तुमचा प्रश्न काय तर मार्चचेच असं का आलेलं आहे, तर कदाचित हे धोरण लागू झालं आहे का यावर आता येणाऱ्या टायमामध्ये स्पष्टीकरण येईल. काय धोरण परत सांगतोय, जानेवारीमध्ये मंजूर झाला तर पुढच्या महिन्यापासून तुम्हाला जे लाभ मिळणार आहे, मागचा लाभ मिळणार नाही. अशा प्रकारचं धोरण लागू झालं आहे का यावर स्पष्टीकरण येणं बाकी आहे, परंतु तुर्तास तरी बऱ्याचशा लाभार्थ्यांना मागचे पैसे आलेले नाहीत, त्यामुळे यावर अस्पष्टताच आहे हे लक्षात ठेवा. पुढे जाऊयात. बघा खूप महत्त्वाचे तुमचे प्रश्न आहेत आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर तुम्हाला तशा प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे मिळतात. फेब्रुवारी व मार्चचे पाचशे पाचशे रुपये आलेले आहेत. फेब्रुवारी आणि मार्चचे बघा स्वतंत्र पाचशे पाचशे आलेले आहेत, कुणाला एक खट्टा एक हजार रुपये नाही आले. बघा फेब्रुवारीचे पाचशे आणि मार्चचे पण पाचशे. कशाचे? जी लाडकी बहीण पी एम किसानचे लाभार्थी आहेत, लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत, त्यांना हे पाचशे पाचशे रुपये आलेले आहेत, हे तुम्हाला या माध्यमातून सांगत आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे आलेले नाहीत पी एम किसानचे.
पी एम किसानचे म्हणजे कुठले, ज्या लाडकी बहीण योजनेचे मिळणार होते ना, म्हणजे पाचशे पाचशे रुपये आणखी, तर ते आलेले नाही, तर ते पण लवकरात लवकर येणं अपेक्षित आहे. पुढे जाऊयात बघा काय प्रश्न आहे आणखी. जया यांनी विचारलेला आहे, गायकवाड यांनी विचारलेला आहे बघा, सर माझा फॉर्म पाच फेब्रुवारीला, हे बघा कसा प्रश्न विचारला त्यांनी, सर माझा फॉर्म पाच फेब्रुवारीला अप्रूव्ह झालेला आहे, झाला झाला आहे पण अजून पैसे आले नाहीत तर काय करावे लागेल? आता हा प्रश्न तुमचा आहे का बऱ्याचशा लोकांचा असेल. ज्यांचा फॉर्म ज्यांचा फॉर्म फेब्रुवारी महिन्यामध्ये मंजूर झालेला आहे, व्यवस्थित ऐका, फेब्रुवारीमध्ये महिने फेब्रुवारी महिन्यामध्ये मंजूर झाला असेल तर त्यांना पैसे मिळत आहेत का? कोणी माहिती सांगणार नाही, या चॅनलवर तुम्हाला ती माहिती सांगितली जाईल. तर लक्षात ठेवा, ज्यांचा फॉर्म तीन फेब्रुवारीपर्यंत मंजूर झालेला आहे तर त्यांना पैसे मिळालेले आहेत. फक्त आठ काय, त्यांची डी बी टी पण झालेली हवी होती. जर तुमची डी बी टी झालेली असेल तर तुम्हाला मिळणं अपेक्षित होते, परंतु लक्षात ठेवा पाच फेब्रुवारीच्या माझ्याकडे जेवढी माहिती मिळालेली आहे त्यानुसार पाच फेब्रुवारीवाले जे लाभार्थी आहेत तर त्यांना जे आहे फेब्रुवारी किंवा मार्चचे पैसे मिळालेले नाहीत. तर तुम्हाला काय करावे लागेल असा तुमचा जर प्रश्न असेल तर तुम्हाला तुमची डी बी टी जी आहे ती केलेली आहे का ती पाहावी लागेल आणि ती ॲक्टिव्ह आहे का तीही पाहावी लागेल. राहिला मुद्दा तुम्हाला का नाही मिळाले तर फेब्रुवारी तीनपर्यंत ज्यांचे मंजूर झालेत, व्यवस्थित ऐका, फेब्रुवारी तीनपर्यंत ज्यांचे फॉर्म मंजूर झाले त्यांनाच पैसे मिळाले आहेत मार्च आणि फेब्रुवारीचे, समजलं? त्यामुळे तुम्हाला जे पैसे आहेत आता हे तुम्हाला डायरेक्ट एप्रिल महिन्यामध्ये भेटतील. कधी मिळतील? एप्रिल महिन्यामध्ये मिळतील, कारण तुमचा फॉर्म आता झालेला आहे फेब्रुवारीमध्ये मंजूर, तर भेटायला पाहिजे होते खरं तर मा याच्यामध्ये मार्चमध्ये. जर समजा तुम्हाला या, कारण हे जे वितरणाचे दोन टप्पे आहेत ना खूप क्लोज आहेत बघा, अतिशय क्लोज आहेत. कोणते? फेब्रुवारी आणि मार्च अतिशय क्लोज असल्यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांना असा जे आहे बघा नुकसान सहन करणं लागतंय. आता सा तर यांना एप्रिलपासून पैसे मिळणार की फेब्रुवारीपासून मिळणार यावर अस्पष्टता दिसती आहे मागच्या दोन वितरणामध्ये. त्यामुळे यावर एकदा क्लॅरिटी परत येणं गरजेचे आहे आणि सरकारला पण विनंती आहे की सरकार एक्झॅक्टली मंजूर झाल्यापासून, कारण बघा आता बऱ्याचशा लाभार्थ्यांचे असे तक्रारी आलेत बरं का की फॉर्म व्हायला जानेवारीला मंजूर, पैसे भेटायलेत फेब्रुवारीपासून, फॉर्म व्हायला फेब्रुवारीला मंजूर आणि मार्च पण उजळायला तरी पण पैसे भेटत नाहीत. अशा बऱ्याचशा तक्रारी ज्या आहेत आत्ता प्राप्त होत आहेत आणि सोबत त्यांना मागचे पैसे मिळत आहेत का यावर पण स्पष्टीकरण नाही आहे. त्यामुळे एकदा का होईना पण क्लॅरिटी याच्यावर देणं खूप गरजेची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा परत सांगतोय काय करावे लागेल तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सांगत आहे, तर तुम्हाला डी बी टी करावी लागेल. डी बी टी जर केली असेल तर ॲक्टिव्ह आहे का ते पहा. आणि तुम्हाला त्यासोबत हे बी सांगतोय, तुमचा फॉर्म जर तीन फेब्रुवारीचा असला असता तर कदाचित तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही पैसे दोन्ही महिन्याचे पैसे मिळाले असते आणि डी बी टी जर झालेली असली असती तर या दोन्ही महिन्याचे तुम्हाला पैसे मिळाले असते. पण दुर्दैवाने तुमचा फॉर्म आता तीन सॉरी पाच फेब्रुवारीला तुम्ही सांगतायत की अप्रूव्हल झालेला आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला पैसे मिळाले नसतील. अशा प्रकारची माहिती माझ्याकडे जे माहिती उपलब्ध आहे, मला जे काही माहिती मिळते तर त्यानुसार तशी माहिती आहे. आता पुढे जाऊयात बघा.
मार्चचे पंधराशे रुपये आले. व्यवस्थित बघा काय सांगितलं यांनी, मार्चचे पंधराशे रुपये मिळाले, बीड जिल्ह्यामधून ते बोलत आहेत. आणि त्यानंतर दोन्ही हप्ते आले त्यांना, मार्चचे पंधराशे रुपये मिळाले, परत दोन्ही हप्ते म्हणजे एकूण त्यांना तीन हजार रुपये आले फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे. व्यवस्थित ऐका, दोन महिन्याचे आले तीन हजार रुपये, पण ते वेग वेगवेगळे आले दोन टप्प्यामध्ये, एकत्रित कुणालाच नाही आले, हे लक्षात ठेवा. उगाच चुकीची कमेंट टाकू नका, मला पण माहिती आहे बऱ्यापैकी. त्यानंतर बघा त्यांनी सांगितलं की मॅसेज कधीच येत नाही, असं का घडत आहे आणि पैसे येतात? तर हा जो टेक्निकल प्रॉब्लेम आहे हा बँकेच्या सर्व्हरचा असू शकतो किंवा काही कारणानिमित्त तुम्हाला कधी कधी मॅसेज पण प्राप्त होत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांना मार्चचा नववा हप्ता प्राप्त झाला नाही, खास करून फेब्रुवारीच्या आले ते मार्चचा झाला नाही, तर त्यांनी कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, तुम्हाला आज ना उद्या पैसे येतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मॅसेज येईल तोपर्यंत वाट पाहायची गरज नाही. कदाचित तुमच्या अकाउंटला जमा झालेले पण असताना एकदा चेक करून पहा, पण कोणीही काही काळजी करायची गरज नाही. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील, आज मी खूप वेगवेगळ्या प्रश्नांचे उत्तर दिलेले आहेत, जर तुमचे या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर नक्की मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.